नमस्कार. मूळतः Krishna's Noble Foundation, त्याचं जुनं नाव म्हणजे Noble English Academy. Krishna's Noble फाउंडेशनचा मूळ उद्देश हा घराघरात, कानाकोपऱ्यात, गावागावापर्यंत असलेला प्रत्येक मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला, विदर्भातला, इव्हन दो भारतामधला जो मराठी तरुण आहे, ज्याच्याकडे आज इंग्रजी या विषयाचा जो आत्मविश्वास खरंच हवा आहे ना, तो आज आपल्याला दिसत नाही आहे. आणि फक्त इंग्रजी या विषयावरती प्रभुत्व न आल्यामुळे आज करिअर ऑप्शन्स निवडत असताना किंवा एखाद्या ठिकाणी जॉब मिळवत असताना, एखाद्या बिझनेसला हात घालत असताना प्रत्येक ठिकाणी आपल्या मराठी तरुणाचा आत्मविश्वास कुठेतरी कमी झालेला जाणवतो आहे. आणि हो, मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात Krishna's Noble फाउंडेशनच्या माध्यमातून एक मिशन हाती घेऊन चाललो आहे आणि ते म्हणजे जवळपास 10,000 प्लस मराठी तरुणांना आपल्याला इंग्रजीमध्ये टॉप मोस्ट लेवलवरती घेऊन जाण्यासाठीचा एक वेगळा मानस ठेवून आम्ही काम करतोय. तुमच्या सगळ्यांचं मनापासून Krishna's Noble फाउंडेशनमध्ये स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचतोय त्यांना नक्की ही रिक्वेस्ट असेल की हा व्हिडिओ मॅक्झिमम जणांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आमच्या या मिशनला तुमचा हातभार लागेल आणि त्या व्यक्तीला ज्याला खरंच आज इंग्रजीची गरज आहे. मग कोणासाठी? युज्वली मी सांगत असतो की थर्ड स्टँडर्डपासून पुढे, फोर्थ स्टँडर्डपासून पुढे जी मुलं आहेत आज, त्या मुलांवरती आपण खूप प्रकर्षाने वेगळ्या अँगलनी काम करतो, कारण त्याच्या अलीकडच्या मुलांसाठी आपल्याकडे फोनिक्स किंवा रीडिंग प्रोसेसचे असे छोटे छोटे कोर्सेस असतात. पण एक चौथी पाचवीच्या नंतर जेव्हा एक मॅच्युरिटी यायला लागते, तर एक चौथीपासून ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी किड्सचे आपल्याकडे तीन वेगळे मॉडेल असतात. त्यामध्ये बेसिक किड्स, त्यानंतर ॲडव्हान्सचा कोर्स आहे आणि सुपर ॲडव्हान्सचा पण कोर्स आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दहावी आणि दहावीपासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी आपण चार वेगवेगळे मॉडेल बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये Success Speaker Blueprint L1, L2, L3 आणि L4 अशा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. या कोर्सेस संदर्भातले अधिक डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ज्या काही लिंक दिलेल्या आहेत कोर्स वाईज, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जो कोर्स लावू इच्छिता त्या संदर्भातली माहिती नक्की मिळवू शकता. परंतु हे कोर्सेस कोणासाठी? तर फक्त शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी आहे का? फक्त कॉलेज गोईंग स्टुडंटसाठी आहेत का? नाही, तर आमच्याकडे वर्किंग प्रोफेशनसाठी देखील सेपरेट कस्टमाइज कोर्सेस आपण प्रोव्हाइड करतो. त्याचबरोबर टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम नावाचा एक प्रोग्राम देखील आम्ही डिझाईन केलेला आहे. आज आम्ही अबॅकस सारख्या मोमेंटममध्ये किंवा क्षेत्रामध्ये देखील काम करतोय. डिजिटल लिटरसी सेंटर हे एक dream project Krishna's Noble Foundation घेऊन चाललंय, जे येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्यासाठी सेवेमध्ये येत आहे. आणि महाराष्ट्राच्या लेवलवरती पहिल्यांदा कम्युनिकेशन सेक्टरमध्ये AI integrated model introduce करणारं पहिलं इन्स्टिट्यूट म्हणून आपण याच्यामध्ये काम करतोय. कारण आठवीपासून सगळ्या पुढच्या विद्यार्थ्यांसाठी आपण AI integrated communication model introduce करत आहोत. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा जर बेनिफिट घ्यायचा असेल ना, तर एकदा इन्स्टिट्यूटला अवश्य भेट द्या.
तुम्हाला ऑफिशियल नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की मिळालेले असतील. यूट्यूब लिंकवर गेल्याच्या नंतर पण तुम्हाला तिथे नंबर मिळतील, ॲड्रेस प्रोसेस मिळेल. या सगळ्या गोष्टींचा नक्की गो थ्रू करा आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो, जर इंग्रजी हा तुमचा आजचा प्रश्न असेल तर त्याला उत्तरात कसं कन्वर्ट करायचं आहे आणि आयुष्यामध्ये आपलं करिअर सोबत सोबतच आपलं लाईफ कसं एनहान्स करायचं आहे यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तर मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की Krishna's Noble Foundationच्या या मिशनला सहकार्य करण्यासाठी हा उपरोक्त मेसेज किंवा हा खाली दिलेला मेसेज आणि हा व्हिडिओ नक्की मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you, thank you very much.